नागपूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव पीक विमा कंपनीच्या वेळ काढू धोरणामुळे हैराण झालेले आहेत. काटोल विधानसभा क्षेत्रातील शेतकरी बांधव तीन जुलै रोजी उपविभागीय अधिकारी महसूल काटोल यांच्या कार्यालयामध्ये शेतकरी पुत्र सागर दुधाने यांच्या नेतृत्वात जवाब दो यात्रेनिमित्त सर्व विभागातील शेतकऱ्यांनी I C I C I Lombard, Reliance insurance, Katol Narkhed येथील तालुका कृषी अधिकारी आणि इन्शुरन्स कंपनीनं नेमलेले कर्मचाऱ्यासहित बैठक घेण्यात आली असता एम डी एम साहेबासमोर सर्व शेतकऱ्यांनी त्या सर्व कर्मचाऱ्यांचे काळे कारनामे उघड केले असता त्यांना एम डी एम साहेबांनी चांगलेच धारेवर धरले. वंचित शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम तातडीनं मिळण्यात यावी असं सांगून यानंतर घुसखोरी चालणार नाही असं संबंधित कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. शेतकऱ्यांचा आक्रोश बघता काटोल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी कोणतीही अनुचि अनुचित घटना घडू नये म्हणून चोख बंदोबस्त लावला होता. काटोल विधानसभा क्षेत्रातील सर्व शेतकरी बांधव या विमा कंपनीमुळे त्रस्त झालेले आहेत. हे विशेष.
मेकर दातेवाडी. मी आमदार साहेबाच्या गावामध्येच असतो, पण आमदार साहेबाचा एवढा काही हे आहे की कोण्या गोष्टीवर लक्ष नाही त्यांचं, कारण फक्त त्यांचं त्यांना दोन दोन पर्सेंट कसे भेटेल आणि काय होईल त्यांचं त्यांच्यावरच लक्ष आहे. म्हणून आता आपण बरेच दिवस झाले आपण त्यांना पंचवीस वर्षे निवडून देत आहोत, पण अजून बी काटोल विधानसभेचा विकास झाला नाही आणि एकाही बी मुलाला किंवा मुलीला ड्युटी लावली नाही. याबद्दल मी त्यांचं खरोखर एक मनातून माझी खंत व्यक्त करतो. कारण आज आपल्याला असं वाटते की माझा शेतकरी, शेतमजूर, सामान्य माणूस, कामगार आणि शिकलेले मुलं आणि मुली यांना एकाही बी काटोल मतदारसंघामध्ये रोजगार दिला नाही. जो आमदार पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष काम करतो आणि त्याला आपण निवडून देतो आणि तो आमदार जर काम करत नसेल तर काटोल विधानसभेवाल्यांनी, जनतेंनी विचार करायला पाहिजे की आमदार कसा असावा. कारण आमदार असा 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 असायला पाहिजे की फक्त कार्यकर्त्याचे कामं करायचे आणि बाकी शेतकऱ्याचे कामं ह्या आमदार करत नाही. म्हणून मी ह्या आमदारावर नाराज आहो आणि सर्व माझे शेतकरी सुद्धा नाराज आहे. आणि याच्यासमोर आपण बरंच काही आपल्याला हे करावं लागेल आणि आपला काटोल काटोलचा आमदार बदलावा लागेल. कारण मी एवढंच सांगतो, इथंच बोलतो आणि एवढंच बोलतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Sahadev Vaidya, Narkhed, N T V news, Nagpur.